नमस्कार मित्रांनो, तर गुडल्याचा बर्थडे बघा आज लवकरच करायला लागलोय. गुडल्याच्या बर्थडेच्या आज सकाळी शुभेच्छा द्यायच्या, तर सकाळी आम्ही व्हिडिओ बनवलाय, कालचा होता तेच टाकला. गुडल्याच्या बर्थडेला शुभेच्छा. आता गुडल्याला काय दिले त्यात अशा आम्ही टोऱ्या लावल्या ते इंस्टाग्रामवर. आणि हे बघा गुडल्याचा मेकअप झालाय. ही पांढरा ड्रेस घेतला होता बघा, ती आज घातलाय घडी मुडले, म्हणजे तिथं घातला होता त्याच्यावर घातलाच नव्हता, येताना घातलेला, पुन्हा रसनी रस्ता आल्यावर काढून ठेवला होता. तर ही ड्रेस घातलाय बघा, छान आहे, आम्हाला सगळ्यांना आवडला. गुडल्याला तर लय आवडतो ड्रेस ही. आणि बघा इथं बाहेर बर्थडे करणार आहे. ही ड्रायव्हर तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे आपलं कोपलेचं. आणि हे त्यांच्या मंडळी त्या बर्थडे साठी खास आले, त्या केक बिक आणलाय त्यांनी, पार्लेचा एवढा हातभर पुडा आणलाय. हे आगा ह्या गुडल्याला टोपी आणली.
सगळ्याला माहिती असती.
हा सगळ्यांना नसते बर्थडे करला असते.
बट आले आलं बड्डे करले. हा इकडे बघ आंट्या, इकडे बघ, हे आका इकडे बघ. शाबास, खुश आहे का आज तू? वाढ मेक
तिला सांगा की मेकअप काय काय केलाय. फुगा फुगवा नाही म्हणते माझी लाली निघाली.
होय, काय काय केलाय मेकअप?
लाली आणि डोळ्याचं आणि पावडर मेकअपचे आणि पेन
हा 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 होय, हा हा
नाही परत इकडे इकडं काय
आणि केस चालले.
हा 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 छान छान.
थांबा.
सगळ्यात मध्ये लुडबुड आंटीची जाया. आंटीला वाटतंय माझंच आहे सगळं.
फुग्याची टेक्निक कशी काढली बाई ड्रायव्हरने त्यांच्या मंडळीने, आम्हाला काय माहित नव्हतं.
काय काय म्हणणार पण एक एक नंबर फुग फुग आहे ते बरं का.
त्यांच्या डेकोरेशनचं त्यांच्या घरातली कामं करते ती बर्थडेचं.
होय
आता पुढच्या वेळेस कोणाला तर बर्थडेला डेकोरेशनच लावा आपण, तसलं आणून ठेवायचं आपल्याला एक वर.
<laughs> नाही मस्त झालं. आणि आम्ही हॉल ह्याच्यात बाहेरच बघा पोर्च मध्येच करायला लागलोय. हॉलमध्ये अंधार पडतोय फोटो हे काढायला म्हणून उजेडाच बघा तुम्हाला सांगतो वाढदिवस चालू केलाय.
मी आणते केक आता.
जर बारीनं अंधारच करतो म्हणलं ह्यावेळेस लवकर करावं.
साईडला सारखा तुम्ही गुढीला बसा इथं, तुम्ही बसा कुठे बस
हम्म?
दुसरी टोपी ती पांढरी असती ना अशी टोपी आणि त्याला वरत तिथं लावायची, ती वासुदेवाची टोपी असती ना तसली.
दोघी पण बसताल म्हणते.
होय
गिफ्ट आणलं दीदीला.
होय, काय आणलंय गिफ्ट दीदीने? काय आणलंय गिफ्ट? होय दीदी हुशार आहे लागा. हा असू दे, हलवायच नाही.
नाही नाही हलवायचं नाही,
हा चाकू चाकू.
हो काय असलं पप्पा, हो काय असलं इथं?
तिच्या हातात दे आकाच्या.
हा तो गिफ्ट आणलं का त्याला?
मी आली केक घेऊन, मग चला आवरून.
बरं बरं,
तेल खरवे.
असू दे असू दे. तो आणायला सांगितलं का? बरं बरं असू दे.
मी बाहेर आले.
बरं बरं.
हा
बहिणी बहिणीला का सेमच दिसता का तुम्ही? भांडू नका, भांडाय नसतंय. बरं बरं असू दे.
येल्लो.
हा लावा की आता.
तुम्ही गावात आहे का?
थांब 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 की ताय लावतो ते.
मग सोडा की आजच्या दिवस, मी बाहेर येऊ गाडीत आली.
सोडा सोडा खडी कशाच्या अलीकडे घाला, माझी दोघी बहिणी येतात. दोघंच आहे आम्ही.
ही आणलाय ड्रायव्हरनं केक, दाखवू का उघडून?
हा होय,
Wow, I love you.
cake आणलाय बघा ड्रायव्हरनी.
मोनी मोनी का म्हणती?
I love you.
ड्रायव्हरनं केक आणलाय बघा मस्त पैकी. हात लावू नको, हात लावू नको, हळूच काढ.
दिल दिल दिल.
हा हा, बदाम आहे बदाम.
नाही, बदाम आहे बदाम. दिल पण म्हणते.
हा
तू तोडफोड करू नको.
बदाम.
आणि बिस्किटचा पुडा गिफ्ट.
बदाम
लय मोठा आणलाय ना.
आपला केक आणायचा की
सगळंच ठेवा केक एकदम. Happy birthday.
लांब सारखा तुम्ही जरा साईडला, साईडला सारखा तुम्ही केक फुटल.
हा अगं इथं आहे, ठेवू का जागेवर?
नाही उडतंय, राहू दे आता.
लावला असता थोडासा दोरा येईल.
समजा एक कलर करा पाहिजे आपण
असं
कसं पण लावलं
मध्ये बसतंय का इथं? मध्ये अंतर दिसतंय ह्या साईडला इथे एक.
ती घासला फुगा, तिला घासला फुटतो बरं का.
नको, फुटल फुटल घासला फुटल नको बस.
बरं राहू द्या, राहू द्या, नाही तर परत नाही खेळायला.
ट्राय करूया.
निघा ठेव असा. हा ठेव तसा. बस ठेव बस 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 राहू दे.
हा राहू द्या बस बस,
आव पडतोय.
नाही पडत, राहू दे.
नाही पडत नाही आता, निघत नाही त्यातनं.
हा, हे पण ठेव त्यात, त्या साईड ठेव
नको आता ही राहू
हात लावायचा नाही ना.
तिकडे असं.
मी ती केक आणते. आरती राहील का नाही? वारं सुटलंय.
डील आहे डील.
ओके झालं झालं, पॅक झालं.
तिथं फुलं आहे फुलं फुलं.
एक नंबर सिस्टीम आहे राव ही.
असं बदाम.
आम्ही जर बरी फुगवायचं आणि बांधायचं.
नाही ते आम्ही पण ह्याच्यावर शिकलो.
नाही, ती रिंग असते त्यांची.
आमच्याकडे डेकोरेशनवाले आहे
हिला कापू दे.
हा हा
खंडू बसले म्हणून ती करते. भाऊ पण जाते आमच्या डेकोरेशन कामाला, त्याला शिकलो आम्ही.
आणू ना बोट बुडवलं जाऊन हे खाल्लंय निमा निमा ह्याचं.
होय आणतो. लय आगाव आहे.
फ्रीज मध्ये जाऊन
तरी
फ्रीज मध्ये जाऊन खाल्ले काय? लय आगाव आहे.
तरी फुगं नाही बरं का, तर अशी मा हे केलं असतं, कमान बनवलं असतं.
हा तेवढाच आपला छोटा आहे ना गपकी. आणट्या तू पलीकडचा कापायचा, इकडचा बापती या दोघीन दोन कापा.
मी करणार तू हे.
त्याला त्याला पण एक मान द्या त्या आणट्याला बसले
पप्पा यांचं चार आणलं होतं आम्हाला, मला गुड्डीला हिला हिला नाही.
दोघी हातात दोन चाकू दे, जाऊ दे आणट्या जाऊ दे जरा, लय त्याची इच्छा आहे, बसले बहिणी शेजारी.
ही बारका ही माझा मोठा.
बर बर, तुझा मोठा, तुझा मोठा.
आरती लागा ना किंवा अहो आरती लागा ना.
अरे ही
ते आधीच
हा का या साईडला आली बघ.
पाय लावू नका केक.
काय आगाऊ पोरगी आहे. बरं
तो मोठा केक कधी.
बरं असं बस.
बरं असू दे, कुठलं तर काय केक झाला मी झालं है ना का, है ना काका?
दोघी बी कापा.
मला हे खायचं होतं कॅडबरी.
मग खा की तू कापल्यानंतर.
माझ्यावर पण फुलंच आहेत.
मला किती खायचं.
चाकू एकच आहे पण
मला तर हे जावं
घरातला आणखी चाकू असला,
त्या केक मध्ये चाकू आला नाही.
घरात
घरातला आणखी,
काय चाकू दिला ना.
घरातला आणखी असला नाही, घरातला आणखी चाकू,
ते खोकड्याला होता का वरण? नाही चाकू आण तुझा.
घरातलं घ्या.
चाकू आण म्हणा.
अहो आरतीच लागल.
थोडीशी वाट पिळा गेली.
बारकांचं.
पिळी तरी पण लागल. वारं लागतंय,
घरातनं पेटवून आणता जा.
वारं लागतंय वा.
हो.
बाहेर येस तर वीस.
ही वात मोठी काढायची.
ही लावा, ही जरा लावा.
हा ते दरवाजा पाठीमागचा दरवाजा उघडा आहे का?
हा उघडा आहे.
लावाय राव.
चमचा आणते तू त्यापेक्षा. ते चिरलेला बटाटा तसंच आहे.
चमचान चमचान, हा चमचान मोना चमचान ती ठेव जा.
नाही नाही, राहू दे राहू दे, काय होत नाही बटाटूला, राहू दे.
हा आता बघा.
नको चमचा जाणार.
नाही विसतंय.
नाही नाही हो तिथं त्याला हे केलंय,
ही खिडकी लाव, खिडकी ना असलं तरी याला काय होत नाही. दाव्याला हां हां बस बस राहू द्या.
थांब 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 थांब.
हां राहू दे राहू दे. हां आता लाव.
इकडून येतंय वारं.
हॅपी बर्थडे.
गोडल्या वाढदिवसाच्या परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी पहिल्यांदा दिलत्या. उठलं उठलं.
मी 12 वाजताच दिलते, ती झोपली होती.
होय, झोपल्यावर कोण देतो का?
मग तिला बघून दिलं.
झोपलं कोण देतो? उठून लावलं.
ए
हात लाव, हात लाव वाढवा.
थोडी वात मोठी केली ना.
हां नाही तर हां चला
नाही आता विजत आता नाही.
ओवळा
कार्यक्रम चालू करा, चालू करा.
हा
ओवळा ओवळा काय
एक
होय.
माझ्या तर डोक्यावर पदरच राहत नाही. अगोदर बायकोलाच ओवळ्या.
नीट कुठं लावलाय बघा आधी घर तर नीट लाव.
इकडे बघ बाळा, इकडे बघ, ती हलती हो.
ते वरचा पुसकी
असू दे.
पोरांनी ह्या साईडला उभा राहा तुम्ही, म्हणजे इकडं वारं येत नाही इकडून.
वार इकडून येते हो त्या साईडला.
तर चालू आहे बघा अशा प्रकारे बड्डे. तर या सगळ्या जणांना केक खायला या अनु येत जातच केक मोडणार आहे.
आणते कमी कमी
तिला मोडलाच केक. तर बाजूला केस लावायचे ही मेणबत्ती.
का खायची कापलं ते असं खाल्लं पण.
आणि त्या पोळ्याला मागे सर.
इकडे बघ बाळा, को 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 त्याला केक कापायची घाई झाली.
त्यासाठी
Thank you मन.
Thank you.
Welcome.
तिथं ठेवते काय दीदी पाशी दे तुझं गिफ्ट वागवायला.
राहू दे तिथं तिथं.
<laughs>
काकू
कापू.
थांब की थांब, का पाहिले गडबड चालली आहे का आणतो.
हां
तुझा बर्थडे नाही ना?
तिचा नाही बरं, ती प्रत्येकाच्या बड्डेला म्हणते माझाच बड्डे.
हां द्या दोघीला घेऊ द्या.
तिला तिला बी वळ ग. <laughs> Happy birthday.
हा
<laughs>
काय झालं?
हॅपी.
काय भीती आहे.
अहो, मग चालतं अंगावर माझ्या.
आवडतंय काय हो?
मला भीती वाटते.
ते अंगावर चालतं मग अशी.
तिकडे तुझ्या नाही येत.
माझ्याकडे येत आहे इकडं तोंड केल्यामुळे तसं.
बापू सर मागवतो बापू.
हा, लावा त्याला काढ.
Happy birthday to you. Cake कापा. Happy birthday to you, happy birthday to you,
Anuradha.
Happy birthday.
Anuradha.
happy birthday to you गुडल्या अक्का.
तुझ्याकडे दे. कुठे गेली ही?
अनुजा, अनु काप, अनु काप. हा काप अनु. हा, हॅपी बर्थडे अनु.
हॅपी बर्थडे अनु.
हा, चारा पहिल्याला आणठ्याला चारा माझ्या.
काय ते तुमच्या आणत्यात आहेत दादागिरी आहे.
हा जावा पोरा, बापू जावा खावायला. ए जा बारक्या, काय नाव तुझं?
हा.
प्लेट आहे का तिथं?
आणू.
प्लेट आणा बापू, बाजू प्लेट ठेवता.
हा प्लेट, प्लेट आणा, प्लेट आणा, प्लेट प्लेट आणा.
हो, किती आहे तिथं?
हो इथं प्लेट आहे, आणा.
जावा, आम्हाला चालू द्या.
प्लेटात भरपूर द्या खायला पोरासनी.
मला नको.
का ग?
तुला फुल फुल काय झालं फुल?
खा की.
हं.
फोटो काढा की त्यांचं, जोडीचं फोटो काढा की.
चाला की चाला हिडिओ.